तर कसे आहात मग मंडळी सगळे? आपण आज सुरुवात करणार आहोत The last of असपासून.
Tommy, listen to me. He is the contractor. He's the contractor, okay? I can't lose this job.
हा आपला पहिला video आहे, तर नक्कीच सबस्क्राईब करा MIDC Cha Gamer चॅनलला आणि सपोर्ट दाखवा असाच आपल्या चॅनल.
I understand. Let's talk about this. We'll talk about it in the morning.
आपण सुरुवात करू the last of असपासून.
All right, good night.
Hey.
Scoot.
Fun day at work, huh?
What are you still doing up? It's late.
Oh, crud, what time is it?
It's way past your bedtime.
But it's still today.
Honey, please not right now.
Time बघते वाटतं ते 12 वाजले म्हणून.
I do not have the energy for this.
Here.
What's this?
Birthday वाटतं तिच्या वडिलांचा, गिफ्ट दिलं वाटतं त्या पोरीने काहीतरी.
Your birthday? You kept complaining about your broken watch.
इथं वॉच गिफ्ट केली वाटतं, वॉच गिफ्ट केली.
So I figured, you know. You like it?
ती विचारते आवडली का तुम्हाला?
Honey, this is... It's nice, but I think it's stuck.
What?
It's not...
What? No, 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 no. Oh, ha ha.
तिचे वडील बी म्हणले की घड्याळ चालत नाही, पण तिने पाहिले की घड्याळ चालते.
Where did you get the money for this?
Drugs. I sell hardcore drugs.
Oh, good. You started helping out with the mortgage, then.
तिचे वडील विचारत आहे की तू घड्याळ कसं काय घेतले?
Yeah, you wish.
ती म्हणते मी की ड्रग्स ते विकले, मग घड्याळ घेतले. याच्यानंतर खरी मजा येणार आहे, नंतर झॉम्बी ते येतील मग, पण खूप खतरनाक राहणार आहे पुढं. जेव्हा झॉम्बी येताना तेव्हा खरी मजा येणार आहे. त्यामध्ये याच्यानंतरच येतील झॉम्बी.
All right, baby girl.
काहीतरी व्हायरस आहे मित्रांनो, ते व्हायरस पसरलंय. ते पहिले प्राण्यांमध्ये येत होतं, आता ते माणसांमध्ये देखील पसरलंय आणि ते हवेत देखील पसरू राहिलं. म्हणून पुऱ्या सिटीमध्ये सगळीकडे zombie Zombie.
Hello?
Sarah, honey, I need to get your daddy on the phone.
Uncle Tommy, what time is it?
I need to talk to your dad now. There's something.
Call आला तिच्या वडिलांच्या मित्राचा कॉल आला वाटतं काहीतरी.
Uncle Tommy? Hello?
Call बी कट झाला लगेच. तर ही पण घाबरली वाटतं, हिला पण वाटतं आता काहीतरी झालेलं आहे.
What was that all about?
बाहेर जाऊन बघायला लागेल आता काय झालंय नेमकं.
Dad?
पापा पापा, अरे पप्पा म्हणतो ना आपण मराठीत, मी पापा का बरं म्हणतो? पप्पा पप्पा कुठे गेले काय तिचे पप्पा?
Z key, zoom, F key, read, space key, put back.
हे बा या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये देखील दिलंय व्हायरस पसरलंय म्हणून, इन्फेक्शन.
Daddy?
हिचे बाबा कुठं गेले काय माहिती यार. चला तर बघू, सगळीकडे बघू. माझ्या खालीच जाणं आहे आपल्याला आता. काहीतरी धमाक्याचा आवाज आला भाई, काहीतरी स्फोट झाला यार, आवाज खूप आला.
What was that?
पोलिसांच्या गाड्या पण खूप जात आहे.
There's his phone.
माझ्या मते आताच खरे झॉम्बी येतील वाटतं. हे मोबाईल वाजतो यार, कोणाचा फोन आहे? फोन उचलून पाहू आपण.
8 missed calls. Where the hell are you? Call me. Oh, no, wait.
message पण खूप आले, कॉल बी खूप आले यार. नेमकं काय झालंय काहीच माहिती नाही यार. या रूममध्ये जाऊन पाहू. आवाज पण खूप येतो यार बाहेरून. नक्की झॉम्बी आलेले वाटतं यार. घरात पण कोणीच नाही यार. या मुलीला वाचवत आले आले, तिचे वडील आले.
There you are.
Sarah, are you okay?
Yeah?
Has anyone come in here?
No, who would come in here?
अरे घंटे का बरं हातात घेतले?
Don't go near the doors. Just stand back there.
Dad, you're kind of freaking me out.
दरवाजापासून लांब राहायला लावतायत.
What's going on?
नेमकं काय झालंय काय माहिती.
Something ain't right with them.
infection इथपर्यंत पसरले असं वाटतंय मला देखील. झॉम्बी पण आले. तेव्हा अरे होय, डर घाबरलो यार.
Jimmy!
Dad?
अचानक कस काय झॉम्बी आला यार?
Jimmy!
तो तर काच तोडतोय.
Jimmy!
अरे काच तोडून मध्ये आला.
Jimmy, I'm warning you!
आता काही सोडत नाही वाटत. बरं आलं, गोळी मारली यार, वाचलो.
You should.
खूप घाबरले यार ते पण.
Sarah,
मी पण घाबरून गेलो यार अचानक आल्यानंतर.
Something's going on.
there is something bad going on, and we have got to get out of here. Do you understand me?
आता काय करता काही माहिती नाही यार मला पण.
Tommy, come on. Come on.
तर लवकर पळायला लागणार आहे आपल्याला इथून पहिले.
Where the hell you been? You have any idea what's going on out there?
I got some notion.
हा आला मित्र, आला त्याचा, Joel
Holy shit. What in there?
You got blood all over you.
It ain't mine.
नाव आहे याचं.
Let's just get out of here.
They're saying half the people in the city lost their minds.
Can we just please go?
Some sort of parasite or something.
इथून पहिले पळायला लागणार आहे आपल्याला.
You gonna tell me what happened?
जायचं कुठे पण?
Later.
सिटीच्या बाहेर जायचं वाटतं, झॉम्बीपासून लांब.
How you holding up, honey?
I'm fine. Can we hear what's on the radio?
Yeah, sure thing.
Thanks.
हे बा, सगळे पळू राहिले गाड्या येऊन.
Cell phone, no radio.
Virus जास्तच पसरले वाटतं.
We're doing great. A minute ago, newsman wouldn't shut up.
हे बघा, सगळे पळताय,
They said where to go? They said, Army's put up roadblocks on the highway.
सगळे आपले घर सोडून पळू राहिले. रोडाला देखील कोणीच दिसत नाहीये.
No getting into Travis County.
We need to get the hell out. Take 71.
71, that's where I'm headed.
अरे पोलिसांच्या गाड्या किती चालल्या.
Did they say how many are dead?
Probably a lot.
virus खूपच जास्त पसरले वाटतं.
They found this one family all mangled inside their house.
Tommy.
सगळे रोड पण खाली दिसत आहे.
Right. Sorry.
इथं तर ॲक्सिडेंट पण झालेला दिसतो यार.
Christ, how did this happen?
They got no clue. But we ain't the only town.
जाऊ द्या, आपण पुढं जात राहू.
First they were saying it's just the South. Now they're going on about the East Coast, the West Coast.
इथं तर घरच जाळून टाकलं पूर्ण,
Holy hell.
पूर्ण घर जळालं यार.
That's Lewis's farm. I hope that sumbitch made it out.
I'm sure he did.
झोंबे जास्त झाले वाटतं.
Are we sick?
No, of course not.
How do you know?
They said it's just people in the city. We're good.
इकडं जायचं वाटतं आपल्याला.
Didn't Jimmy live in the city?
सिटीमध्ये चालले की सिटीच्या बाहेर चालले?
That's right, he did.
सिटीच्या बाहेर चालले वाटतं.
We're fine, trust me.
All right.
हे कोण आहे भाई?
See what they need.
हात करताय काय?
Who do you think you're doing? Keep driving.
I got a kid, Joel.
हात करू
So do
We have room.
राहिलं भाई हे.
Keep driving, Tommy.
थांबायला नाही लागणार भाई. झॉम्बी पण असू शकतात ते, कारण की ते virus 2-3 तासानंतर कळतंय की हा झॉम्बी म्हणून.
I see what I see. Someone else will come along.
Should have helped him.
आपला जीव वाचवायला लागणार आहे आधी. बा ॲम्ब्युलन्स, पोलीस, किती गाड्या आहे भाई.
Oh, this is bad.
पुरे Traffic jam आहे यार.
Everyone and their mother had the same damn idea.
लांब लांब लोक ट्रॅफिक जाम आहे.
We could just backtrack and...
अरे झॉम्बी आला,
Holy shit.
गेला तो गेला.
It's around.
लय डेंजर, हॉस्पिटलमधून पळत येत आहे zombie.
Tommy! Holy shit!
आपल्या गाडीवर आला, पळायला लागणार आहे. अरे पळ लवकर पळ भाई.
What just happened? What the fuck just happened? Did you see that?
वाचलो भाई वाचलो.
Yes, I saw it. God damn.
Turn here, turn here.
इकडं पण ट्रॅफिक यार, सगळीकडे ट्रॅफिक आहे.
No, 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 no.
Come on, people, move.
What are they running from?
Get us out of here.
आता काय करणार आहे काहीच माहिती नाही
I'm trying.
Oh, no.
यार. सिटीच्या बाहेर कसं काय जाणार आहे आपण?
We can't stop here, Tommy.
त्या सगळ्यांना लागलंय,
Can't fucking drive through them, Joel!
Then back up then!
डोके ते फुटले सगळ्यांचे.
They're behind me, too!
There, there, there! Hold on!
लवकर पळायला लागणार आहे आपल्याला. हो भाई, अरे कोण ठोकली गाडी? आता अवघड आहे आपलं वाचणार. झॉम्बीला काही सोडणार नाही आता.
Daddy? Hey.
उठले उठले पोरगी तर उठले भाई.
Hey!
तो जॉईल पण उठला यार, त्याला पण जाग आली, तिच्या वडिलांना पण जाग आली यार.
Okay.
काय करणार, काच तोडायला लागेल आधी आपल्याला बाहेर पडण्यासाठी. काच तर तुटली भाई, आता बाहेर निघायला लागेल. सगळ्यांना लागलं यार, पण लय डेंजर आहे यार. आपल्या इकडं झालं तर खूप अवघड होईल. झॉम्बी तर आपल्या इकडं प्रमाणाबाहेर राहतील. अरे झॉम्बी कुठून आला यार? अबे वाचवलं आपल्या मित्राने, वाचवलं यार.
Dad?
याने नसता मारलं ना आपल्यालाच चावला असता झॉम्बी.
Come here, baby. Put your head.
हा इथून लवकर निघायला लागणार आहे आपल्याला आता.
What is it?
My leg hurts.
सगळीकडेच zombie zombie.
Pretty bad.
त्या पोरीला देखील चाललं जात नाही यार,
We're gonna need to run.
God.
पळायला लागेल लवकर.
Keep us safe. Come on, baby.
Now hold on tight.
लवकर पळायला लागेल. त्याने पोरी आपल्या मुलीला हातात उचलून घेतलं पळण्यासाठी. झॉम्बी लईच यार, सगळीकडे झॉम्बी झॉम्बी. होय, लईच मोठा स्फोट झाला, पेट्रोल पंपच फुटला बाई.
Those people.
इथून कुठून जायचं यार, सगळीकडे तर झॉम्बीच दिसताय.
Don't look, Sarah. Keep looking at me, baby.
इकडं पण आले बाई, त्याला तर आगच लागली बाई. इथं पण ऍक्सिडेंट झाला यार.
We're gonna get out of this. I promise.
जायचं कुठे नेमकं यार, काहीच समजत नाही. ते पोलिसच सांगताय तिकडं जा तिकडं जा, त्यांना पण झॉम्बीने धरलं. इकडून पळायला लागेल. इकडं रस्ता दिसतो, इकडं जाऊ आपण.
Get back! There's too many of them!
वेळ जायचं कुठे? इकडंच जायचंय आपल्याला.
This way! Through the alley!
लवकर पळायला लागेल. झॉम्बी येत यार मागून. त्या झॉम्बी बनलेली ती नेमकीच. अरे यार झॉम्बी आला. अरे मार, मारलं मारलं भाई. त्याच्याकडे गण आहे यार,
God damn it!
We're almost there. We're almost there, baby.
आपल्याला याच्या मागच राहणार यार, हाच वाचू शकतो.
They got through the fence!
झॉम्बी लईच यार, सगळीकडेच झॉम्बी zombie.
Keep going! Find a way out of here!
लवकर पळायला लागेल.
Go!
Zombie तर लईच आले आता.
Move it! Get to the highway!
तो सांगतोय की तुम्ही जा, मी इथं थांबतो.
You got Sarah! I cannot run them!
आपल्याला जायलाच लागेल यार, मुलीला वाचवायचंय.
Hurry!
Tommy नाव आहे त्याचं.
Daddy, we can't leave him.
इकडं पण झॉम्बी आले यार, लवकर पळायला लागेल आपल्याला आता.
It's gonna be fine. We're almost there.
मागे येतो यार झॉम्बी, थांबायला नाही लागणार, पळत राहायला लागेल.
They're getting closer.
मला नाही वाटत वाचू शकतो यार.
Dad?
तिकडं पण खूप झॉम्बी यार. टॉमी आला तर बरं होईल, नाही तर आपण नाही वाचू शकत आता. अरे आणखी झॉम्बी लागले यार, किती झॉम्बी असे यार इथं, सगळीकडे झॉम्बी झॉम्बी दिसतंय मला. अरे गोळी मारली त्यांना. अरे कोणी वाचवलं आपल्याला?
It's okay, baby. We're safe. We're safe.
आता आर्मीवाला यार, याच्यामुळं आपण वाचलो.
Hey, we need help. It's my daughter. I think her leg's broken.
stop, थांबायला लावतोय तो आपल्याला. तर
Okay. We're not sick.
हा सांगतोय की आम्ही झॉम्बीने. तो तर त्याच्या सरांसोबत बोलतोय की दोन जण आहे
Please advise.
Need a safety
त्यांच्यासोबत, एक लहान मुलगी पण आहे.
Sir, there's a little girl.
पाहू आता काय सांगता त्याचे सर.
But
त्याला तर मारायला लावलं यार, आपल्याला मारतो यार तो.
Hell.
वरून ऑर्डर आहे वाटतं त्यांना सगळ्यांना मारण्याचे.
Just need...
पळायला लागलं, मारले यार, गोळी मारली. कोणाला लागले यार नेमकी? याला तर नाही लागले यार गोळी.
Please don't.
मारले भाई, यालाच गोळी मारली आर्मीवाल्याला. आला वो मित्र आला आपला.
Oh no.
त्या मुलीला लागले यार, पोटात गोळी लागली यार.
Move your hands, babe.
I know, baby.
खूप रडते यार ती.
Listen to me. I know this hurts, baby.
काय होईल काय माहिती नाही यार आता.
Be okay, baby. Stay with me.
खूप रडते यार ती.
I know, baby. I know it hurts. Come on, baby. Please.
Hospital बी खूप लांब आहे यार आता. मला नाही वाटत ती वाचेल. गेली यार ती.
Sarah.
मलाच रडू येते यार.
Baby.
तिच्या वडिलांना किती वाईट वाटत असेल यार, स्वतःच्या हातात मुलगी गेली. खूप रडता यार देवी. मला देखील वाईट वाटतं यार, मला देखील रडू आलं पाहू. खूप वाईट यार. त्या आर्मीवाल्याने असं नव्हतं करायला पाहिजे यार. आपण The Last of Us Part 1 खेळतो मित्रांनो. तर आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असा सपोर्ट दाखवा MIDC गेमरला.
The number of confirmed deaths has passed 200. The governor has called a state of emergency.
Hundreds and hundreds of bodies lining the streets.
Panic spread worldwide after a leaked report from the World Health Organization showed that the latest vaccination tests have failed.
ही गेमची सुरुवात आहे, आणखी खूप काही बाकी.
With the bureaucrats out of power, we can finally take the necessary steps to
Los Angeles is now the latest city to be placed.